नवी मुंबईतील पनवेल येथील होंडा शोरूमच्या शेजारी रोडवर एक अज्ञात महिला पुलावर अडकल्याची बाब कळताच लोकांनी पोलीस प्रशासन व अग्निशमन दलाला माहिती दिली. त्यानंतर अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या महिलेला पुलावरून उतरवण्यात आले आहे व पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या महिलेला पुलावरून खाली उतरवण्यासाठी जवळजवळ 1.5 ते 2 तास लागले असल्याचे अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
आम्हाला पनवेल अग्निशमन दलामध्ये एक पनवेल हायवेमध्ये नंदनवन कॉम्प्लेक्सच्या समोर एक अज्ञात बाई आढळलेली आहे अशी माहिती मिळाली. माहिती मिळताच आम्ही त्वरित आमचा क्रू घेऊन या ब्रिजच्या खाली आलो. इथे जे स्वच्छता निरीक्षक होते पनवेल महानगरपालिकेचे कांबळे सर, त्यांनी आम्हाला सांगितलं की इथे ते अशी बाई अडकलेली आहे. आम्ही एक क्रू बनवला, 4 जणांचा आम्ही टीम बनवून लॅडरच्या साहाय्याने ब्रिजच्या आतमध्ये शिरलो आणि शोधकार्य केल्यानंतर आम्हाला एक तासा दीड तासानंतर ती महिला आढळलेली आहे व त्यांना त्या महिलेला आम्ही पोलिसांच्या स्वाधीन केलेलं आहे. तसेच आम्हाला त्यांच्यासोबत पनवेल अग्निशमन दलाचे जे पाटील साहेब होते व त्यांचा क्रू होता, त्यांचा क्रू देखील मदतीसाठी आला होता व आम्ही त्या बाईला सुखरूपपणे सोडून.
किती तासामध्ये तुम्ही रेस्क्यू केलं?
एक सर एक दोन तास, 1.5 ते 2 तास आम्हाला लागले, कारण की ब्रिज फार मोठा असल्यामुळे ती बाई इकडून तिकडे त्या ब्रिजमध्ये आतमध्ये धावत होती. ती महिला जी होती ती महिला एक ब्रिजच्या आतमध्ये धावत होती.
ती तिकडे कसं पोहोचली?
त्याची सर आता माहिती घेतो आहे आम्ही त्या बाईला.
महिलेची स्थिती कसं आहे, ती मानसिक स्थिती आहे?
सर ते तर डॉक्टरच कळवतील आम्हाला, तर पाहिलं तर व्यवस्थित दिसतं.
आपलं नाव?
माझं नाव वैभव ओंबासे, प्रमुख अग्निशमन विमोचक.